हाय हॅलो नमस्कार, मी Minakshi. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी फटाफट तव्यावर बनवता येईल असं veg mayo sandwich बनवणार आहे आणि घरच्या घरी sandwich आपण बनवू शकतो. हे बघा, इथे मी हिरवी चटणी बनवून घेणार आहे अगोदर. इथे दोन तीन हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे आणि मूठभर इथे पुदिना घेतलेला आहे. ह्याचा कलर असाच हिरवा राहावा म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडं लिंबू पिळून घेते. कोणी डाळही टाकतं थोडीशी त्याच्यामध्ये आणि तेलही टाकतात, त्याचा कलर जाऊ नये म्हणून, आणि लिंबू टाकलं तरी चालतं. हे बघा, मी मीठ टाकायला विसरले, म्हणजे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. जास्त पण पाणी नाही टाकायचं, मग चटणी आपली पातळ होईल. हे बघा, आपली चटणी बनवून तयार आहे. काय जबरदस्त कलर आलाय आपल्या चटणीला. एका बाउलमध्ये काढून घेतले, जास्त पण पातळ नाही झाले. इथे मी सगळे व्हेजिटेबल्स कापून घेतलेत. बघा, इथे शिमला मिरची घेतली कापून आणि एक अर्ध गाजर कापून घेतलेले. तुम्हाला किती लागते तेवढ्याप्रमाणे तुम्ही कापून घेऊ शकता. इथे मी कोबी पण थोडासा बारीक कापून घेतलेला आहे आणि कांदा. आपल्याला किती sandwich बनवायचे त्याप्रमाणे आपण घेऊ. इथे दोन तीन हिरवी मिरची कापून टाकले, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, आणि इथं तीन चमचे मी इथं mayonnaise घेतलेला आहे. ते चांगलं मिक्स करायचं त्याच्यामध्ये. खूप छान sandwich बनलं जातं ह्याने. चीज पण टाकू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये, पण मी हे मेयो वेजचं मी sandwich बनवलं आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. इथे बटर घेत ब्रेड घेतलेत मी. पहिलं आपण आहे ना अमूल बटर लावून घ्यायचं ह्याला, कारण का ब्रेड आपले थोडे असे ओलसर असतात ना, मग त्याच्यावरती चटणी आपल्याला लावता येत नाही. मग इकडे सगळं ते ब्रेड आहेत ना ऑब्झर्व करून घेतील, मग त्यासाठी अगोदर बटर लावून घ्यायचं आणि नंतर आपली ही चटणी लावून घ्यायची. मस्त चटणीचा कलर खूप छान आला एकदम. बाहेर कसं आपण विकत घेतो ते चटणी असते, सेम तशी चटणी झालेली आहे. लिंबू पिळल्यामुळे त्याचा कलर आहे ना आहे तसाच ग्रीन राहिला आहे. तेल पण टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कलर जात नाही. डाळ टाकायची, डाळ टाकल्याने थोडा घट्टपणा येतो, पण मला थोडीच बनवायची होती म्हणून मी काय त्याच्यामध्ये डाळ टाकली ना. आणि आपण हे सगळं तयार केलेलं सारण त्याच्यामध्ये व्यवस्थित लावून घेऊया. थोडंसं असं थोडंसं प्रेस करून लावायचं, म्हणजे ते कसं नंतर ते ब्रेड उचलतानाही फिसकटणार नाही आपलं.
आणि खूप छान घरच्या घरी मुलांच्या आवडीचा नाश्ता असतो हा. आता आपण त्याच्यावरती तो ब्रेड लावून घेऊया. थोडंसं प्रेस करायचं असं. ह्याच्या ब्रेडच्या कडा काढलेल्या नाही आहेत, असं पण छान वाटतं, मला आवडतं असंच. आणि वरती पण आपण थोडंसं बटर लावून घ्यायचं, म्हणजे आपलं sandwich छान असं क्रिप्सी बनलं जातं. दोन sandwich बनवले तिथे मी आणि तव्यावरच बनवणार आहे. आता ही वरती बटर लावलेलं आहे, ती खाली बाजू करू आपण आणि वरती पण थोडं थोडं बटर लावून घेऊया आपण. आणि एकदम स्लो गॅस ठेवायचा. वरती पण थोडंसं लावायचं बटर. पाच दहा मिनटात ते एकदम असं मस्त क्रिप्सी बनलं जातं आहे. बघा खूप छान कलर आला एकदम. हे बघा आवाज पण येतोय त्याचा, खूप छान झाले, कलर जबरदस्त आला एकदम आपल्या sandwichला. हे बघा आपण आता आपण कापून घेऊया व्यवस्थित. गरम आहेत sandwich, भाजते हाताला, मला पकडता येत नाही ना म्हणून हे होते. दोन्ही sandwich कापून घेऊया आपण. तुम्ही पण असं sandwich बनवून बघा घरी. तरी ह्याच्यामध्ये मी मक्याचे दाणे वगैरे टाकले नाहीत, ते टाकल्यावर पण खूप छान वाटतं, ते पण मिक्स करायचं त्याच्यामध्ये. हे बघा वाव काय जबरदस्त दिसतंय आपलं sandwich, मस्त. दोन्ही पण sandwich छान झाले. तिथे बघा आपली चटणी तयार आहे, sandwich पण तयार आहे, फोटोही काढून झालेत. कसे वाटले तुम्हाला माझे veg mayo sandwich? आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.